Hello guys, welcome back to our YouTube channel. आणि आज आपण आलेलो आहोत नाशिकमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण भेट देणार आहोत नाशिकमधल्या प्रसिद्ध काही स्थळांना. चला तर मग chalo nikal pado. Hello guys, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भेट देणार आहोत भारताची दक्षिण काशी म्हणून ओळख असलेल्या नाशिक शहराला. त्यासाठी आपण सी एस एम टीवरून तपोवन एक्सप्रेसने नाशिकला निघालेलो आहोत. Tapovan express one seven six one seven ही गाडी रोज सकाळी साडेपाच वाजता सी एस एम टी अर्थात छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून निघते, जी नाशिक रोडला नऊ वाजता पोहोचते. नाशिकला तुम्ही अनेक शहरांपासून तुम्हाला ट्रेन मिळेल, शिवाय तुम्ही रस्ते मार्गाने देखील नाशिकला पोहोचू शकता. नाशिकमध्ये विमानतळसुद्धा आहे, सो तुम्ही विमानाने देखील इथे येऊ शकता. नाशिक शहरामध्ये अनेक सारे मंदिरं आहेत, तीर्थस्थळं आहेत. त्यापैकी त्र्यंबकेश्वर असो, पंचवटी असो, या भागात तुम्हाला अनेक मंदिरं बघायला भेटतील. सो आपण अशाच एका मंदिराला आज भेट देणार आहोत. सकाळचे नऊ वाजलेत आणि आत्ता आपण पोहोचलेलो आहोत नाशिक रोड रेल्वे स्टेशनवर. हे आहे नाशिक रोड रेल्वे स्टेशन, ज्याला आपली तपोवन एक्सप्रेसमधून आपण उतरलेलो आहोत आणि इथूनच आता आपण पुढच्या प्रवासाला जाणार आहोत. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वर मंदिराला भेट देण्यासाठी आता आपण पुढे निघालेलो आहोत. नाशिक रोडपासून सुमारे तीस ते चाळीस किलोमीटर अंतरावर त्र्यंबकेश्वर आहे. इथे जाण्यासाठी तुम्ही खाजगी वाहन करू शकता किंवा महाराष्ट्र शासनाच्या अनेक बसेस उपलब्ध आहेत. त्याशिवाय नाशिक महानगरपालिकेच्या बसेससुद्धा इथे जाण्यासाठी उपलब्ध असतात. नाशिक रोड रेल्वे स्टेशनपासून आपल्याला साधारण एक ते दीड तास लागतो पोहोचण्यासाठी. हे आहे मंदिराजवळचं बस स्टँड. इथे बसेस येऊन थांबतात आणि इथे इथूनच आपण पायी चालून मंदिराजवळ जाऊ शकतो.
आम्ही आलेलो आहोत त्र्यंबकेश्वर मंदिराजवळ, नाशिकमधले त्र्यंबकेश्वर मंदिराजवळ आम्ही आलेलो आहोत.
आणि तुम्ही पाहू शकता, हा आहे मंदिराजवळचा आजूबाजूचा परिसर आणि ह्या ठिकाणी राहण्याची खाण्याची उत्तम सुविधा तुम्हाला भेटेल. अनेक सारे हॉटेल्स इथं उपलब्ध आहेत, दुकानं उपलब्ध आहेत. सो तुम्ही कधी आला तर इकडे राहू शकता. जर तुम्हाला शहरात राहायचं नसेल, नाशिक शहरात, तर इथे देखील उत्तम सुविधा तुम्हाला भेटेल.
पौराणिक संदर्भानुसार असं सांगितलं जातं की ब्रह्मगिरी पर्वतावर एकेकाळी गौतम ऋषींचा आश्रम होता. गोहत्या पापातून मुक्तता मिळावी म्हणून त्यांनी कठोर तपश्चर्या केली आणि महादेवांना प्रसन्न केलं. गौतम ऋषींच्या विनंतीवरूनच महादेव इथे त्रिमूर्ती होऊन ज्योतिर्लिंग स्वरूपात विराजमान झाले. तेव्हापासून हे स्थान त्र्यंबकेश्वर म्हणून ओळखलं जाऊ लागलं. आणि हे आहे ते त्र्यंबकेश्वर मंदिराचं उत्तर महाद्वार. इथून आपल्याला जाताना येणार आहे, आपल्याला पुढून जायचं आहे. पुढे आहे ते एक देणगी रांग आहे आणि एक दुसरी आहे ते सामान्य रांग आहे. देणगी रांगमध्ये आपल्याला दोनशे रुपये देऊन पास मिळतो आणि मग आपण मंदिरात दर्शनासाठी जाऊ शकतो. रविवारचा दिवस असल्यामुळे खूप सारी गर्दी आहे. जर तुम्ही विकेंडला येणार असाल तर खूप वेळ तुम्हाला थांबावं लागेल दर्शनासाठी. विकेंड आणि श्रावणमध्ये तुम्हाला खूप वेळ लागू शकतो दर्शन घेण्यासाठी. सो त्या हिशोबाने तुम्ही प्लॅन करा. ही आहे ती संपूर्ण रांग आहे. आपल्याला अशा प्रकारे आतमध्ये जायचं आहे. खूप वेळ आपल्याला रांगेत थांबावं लागतं, त्यासाठी इथे बसण्याची देखील अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. इथे एक बोर्ड लावलेला आहे, तुम्ही पाहू शकता की जे म गर्भगृह आहे ना ते खूप खोल आहे, त्याच्यामुळे तिथे वरती आरसा लावलेला आहे आणि त्याच्यातून आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. शिवाय रांगेत असताना अशा टी व्ही स्क्रीनवर आपल्याला लाईव्ह दर्शन पण घेता येतं, त्याची सुविधा दिलेली आहे. आता आपण पुढे गेला तर इथे एक आपल्याला दोनशे रुपयाचं देणगी द्यायची आहे आणि त्याच्यानुसार आपल्याला पास भेटेल, मग आपण पुढे जाऊ शकतो. ही देणगी आहे ती फक्त कॅशमध्ये देऊ शकतो, कार्ड स्वाईप किंवा यू पी आय पेमेंटने आपण करू शकत नाही. हे आता आम्ही असे पासेस घेतलेले आहेत देणगीचे आणि आता आम्ही पुढे निघालेलो आहोत दर्शनाला. ह्या इकडे सुद्धा गर्दी खूप आहे. सुमारे तीन तासानंतर आता आम्ही मंदिराच्या आतमध्ये चाललेलो आहोत आणि हे आहे ते संपूर्ण मंदिर. इथल्या शिवलिंगाची रचना खूप वेगळी आहे, कारण ह्यामध्ये तीन कपारी आहेत, ज्या त्रिमूर्ती म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश विद्यमान आहेत. शिवाय या शिवलिंगावर त्रिकाल पूजा केली जाते, जी साडेतीनशे वर्षापासून चालू आहे. त्र्यंबकेश्वर मंदिराचे पूर्ण बांधकाम आहे ते काळ्या दगडामध्ये करण्यात आलेलं आहे. तिसरे पेशवे नानासाहेब यांनी त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग मंदिराचे बांधकाम केलं. सुमारे एकवीस वर्ष चाललेलं हे बांधकाम. त्यानंतर सतराशे एकोणनव्वदमध्ये अहिल्याबाई होळकर यांनी या मंदिराचं पुनर्बांधकाम केलं. गुंतागुंतीचे दगडी कोरीवकाम, सुंदर शिल्प आणि पारंपरिक नागरा शैलीतील शिकारा हे या मंदिराचे वैशिष्ट्य.
गोदावरी नदीचं उगमस्थान तसेच ब्रह्मगिरी, निलागिरी आणि कालागिरी टेकड्यांमध्ये वसलेलं हे त्र्यंबकेश्वर मंदिर फक्त भक्तांनाच नाही तर पर्यटकांना देखील वेगळीच अनुभूती देऊन जातं. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका आणि महत्त्वाचं, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.